दसऱ्यापूर्वी जागा वाटपाचं चित्र स्पष्ट होईल अशी माहिती खासदार Sanjay Raut यांनी दिली आहे. महाविकास आघाडी म्हणून निवडणूक लढवणं हेच सूत्र असल्याचं राऊतांनी म्हटलंय आणि यावेळी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहांवर निशाणा साधलाय. पंतप्रधान आणि गृहमंत्री अमित शहा स्थानिक पातळीवर प्रचार करतात का असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे.
आम्ही आकड्यांवर बोलतच नाही आहोत. आम्ही तिन्ही पक्षप्रमुख हे तुम्ही इतक्या जागा लढायच्या आहेत, तुम्ही इतक्या जागा लढायच्या हे नाही आहे. आम्ही सगळे मिळून महाविकास आघाडी म्हणून निवडणुका लढतोय प्रत्येक मतदारसंघात. हे आमचं सूत्र आहे. लोकसभेलाही तेच सूत्र होतं आणि विधानसभेलाही तेच सूत्र राहील. दसऱ्याच्या आत सगळं चित्र स्पष्ट होईल आणि आम्हाला काही दिल्लीतून कोणी यावं लागणार नाही ना. जसं आता देशाचे गृहमंत्रीच येऊन बसलेले आहेत, प्रधानमंत्री येणार आहेत. प्रधानमंत्र्यांनी प्रधानमंत्र्यासारखं राहायला आणि वागायला पाहिजे. मग आमच्याकडे भांडूपला भांडूप गावात जातील, तिथून मग कांजूर गावात जातील. प्रचार करतो का प्रधानमंत्री असा कधी? देशाचा प्रधानमंत्री कधी अशा प्रकारे प्रचार करताना पाहिलंय का तुम्ही किंवा गृहमंत्री?
Zee 24 Taas.